लाडक्या बहिणींनो, आनंदाची आणि खुशखबर सगळ्यांसाठी. पहिले तर सगळ्यात मोठी खुशखबर मी तुम्हाला देणार आहे. eKYCची डेटची मुदतवाढ झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मी आनंदाची बातमी आणली आहे. मी मागे काही दिवसांपासून तुम्हाला सांगत होतो की eKYCमध्ये मुदतवाढ होणार आहे आणि जी तारीख मी सांगितली आहे त्याच तारखेपर्यंत मुदतवाढ झालेली आहे. आज तुम्हाला सविस्तर बातमी सांगतो, तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. मात्र एक गोष्ट तुम्हाला आज मी निश्चित सांगतो, आज तारीख वाढ झालेली आहे, परंतु कोणत्या तारखेपर्यंत eKYC शेवटपर्यंत करायची. आता तुम्हाला हे सगळं सांगण्या अगोदर मी एक गोष्ट महत्त्वाची सांगतो की लाडक्या बहिणींनो, जवळपास 1 कोटी लाडक्या बहिणींची eKYC बाकी होती. म्हणजेच 2.5 कोटीपैकी 1 कोटी लाडक्या बहिणींनी शेवटच्या क्षणापर्यंत eKYC केली नाही, म्हणून सरकारला हा निर्णय घ्यावा लागला आणि eKYCची प्रक्रिया लांबणीवर टाकावी लागली. आज आलेल्या बातमीनुसार आपल्याला कळतं की जवळपास 1 कोटी लाडक्या बहिणींनी लाडक्या बहिणीची eKYCच केली नाही. त्याच्यामुळे सरकारलाही टेन्शन आलं. 10-5 लाख असतं तर मात्र सरकारने eKYCची सक्ती केली नसती किंवा डेट वाढवली नसती. मात्र डेट वाढवून आता नवीन गोष्टी समावेश करण्यात येत आहेत. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला माहीत होतं की ज्या महिलांचे पती नाहीत किंवा ज्यांचे वडील नाहीत त्यांनी eKYC कशी करायची होती हा प्रश्न समोर आला होता. आणि लास्ट मोमेंटला मात्र आपल्याला आदितीताई तटकरे यांनी शेवटच्या 2-3 दिवसात सांगितलं की असं ऑप्शन देऊ की जिथं वडील किंवा पती नसले तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट जोडता यावं किंवा ज्या महिलांचे घटस्फोट आहे त्या महिलांना घटस्फोटासाठी जे आहे तिथे कागदपत्र जोडता येतील. मात्र अद्यापही शेवटच्या क्षणापर्यंत असलं ऑप्शन तिथे आलेलं नव्हतं किंवा त्यांनी असंही सांगितलं नव्हतं की वडील पती नसतील तर दुसरं कोणाचे eKYC करा. त्याच्यामुळे लाडक्या बहिणी संभ्रमात होत्या. अशाही लाडक्या बहिणी बऱ्याच होत्या ज्या नवऱ्यासोबत राहत नाहीत किंवा बोलणं चाललं नाही पण घटस्फोटसुद्धा नाही, त्यांनी काय करावं? अशा प्रत्येक प्रश्नाचे उत्तर जे आहे लाडक्या बहिणींसमोर होती. आणि अशा बऱ्याच लाडक्या बहीण होत्या ज्यांना eKYCबद्दल आणखीन माहीतही नव्हतं. गावखेड्यातल्या लाडक्या बहिणींना तिथे जाऊन जे आहे eKYCबद्दल काहीही कल्पना नसल्या कारणाने जवळपास 1 कोटी लाडक्या बहिणी ज्या आहेत तशाच शिल्लक होत्या. मात्र तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की सरकारकडून तारीख वाढलेली आहे. तुम्हाला आता नवीन तारखेला लाडक्या बहिणीची eKYC करायची आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांची eKYC प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्यात येणार आहे किंवा दिलेली आहे, ज्यामुळे या महिलांनी eKYC करता आली नाही त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. eKYC मोठ्या प्रमाणावर सुरू असताना अलीकडे काही जिल्ह्यांमध्ये उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्ती महिलांनी उपस्थित केलेल्या अडचणी लक्षात घेता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचने व मार्गदर्शनाखाली eKYC करण्याची तारीख 18 नोव्हेंबर 2025 ती देण्यात आली होती. आता त्याला अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानुसार आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत ekyc करता येणार आहे, अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्याला दिल्याचं समजतं. अलीकडेच नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक कुटुंबाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच काही महिलांचे पती किंवा वडिलांचे निधन झाल्यामुळे संबंधित आधार क्रमांक OTP प्राप्त होणे अशक्य आहे. अशा परिस्थितीत अपूर्ण ekyc प्रक्रियेस मुदतवाढ देणे आवश्यक आहे, असं आदितीताई तटकरे म्हटल्या. तसेच ज्या महिलांच्या पती किंवा वडील हयात नाहीत किंवा ज्या महिलांना घटस्फोटित आहेत अशांनी स्वतःची ekyc प्रक्रिया पूर्ण करून संबंधित मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचा आदेश यांची सत्यप्रत सादर करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी सांगितलं. या अनुषंगाने पात्र महिलांना न्याय मिळावा, कोणत्याही पात्र महिलांना तांत्रिक किंवा अपरिहार्य कारणामुळे योजनेपासून वंचित राहू नये ही शासनाची भूमिका आहे. याकरिता माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांच्या हिताचं भान राखत ekycच्या प्रक्रियेस 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच सविस्तर कालावधी लाभार्थींनी आपली ekyc प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहनही मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे. ekyc करताना अनेक महिलांना अडचणी येत होत्या. OTP send केल्यानंतरही तो महिलांना मिळत नव्हता, त्यामुळे ekyc प्रकरणास अडचण येत होती. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात लाडक्या बहिणींची धाकधूक वाढली होती. त्यामुळे ekyc करण्यास मुदतवाढ मिळणार की नाही याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. पण आता जीव भांड्यात पडला आहे, त्यांना 31 डिसेंबर ही ekyc करता येणार आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी सर्वात आनंदाची न्यूज आहे. लाडक्या बहिणींनो, ekyc करण्यासाठी आपल्याला तारीख एक्सटेंड होऊन मिळाली 31 डिसेंबर, म्हणजेच आपल्याला जवळपास नोव्हेंबरचा तर महिना गेला आणि डिसेंबरचा. आणि मी तुम्हाला लक्षात असेल तर हीच तारीख तुम्हाला सांगितली होती की तुम्हाला माझे जुने मागचे व्हिडिओसुद्धा बघून बघा की 31 डिसेंबर तारखेपर्यंत तुम्हाला ekyc करता येणार आणि त्याच्यानंतर मात्र तुम्हाला याचा लाभ घेता येणार. आता मात्र काही प्रश्न अनुत्तरित असल्याचं लक्षात घेतं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला लाडक्या बहिणींनो ekyc करण्यासाठी डेट जरी एक्सटेंड झाली असली तरी मात्र तुम्हाला काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, काही कागदपत्र महत्त्वाचे आहेत, ते कागदपत्र तुम्हाला लागणार आहेत. ते म्हणजे जर पतीचं निधन झालं असेल तर मात्र मृत्यू प्रमाणपत्र आपल्याला अत्यावश्यक लागणार आहे. तुम्हाला मृत्यू प्रमाणपत्राच्या शिवाय जमणार नाही किंवा ते अपलोड केल्याशिवाय तुम्हाला बेनिफिट भेटणार नाही. जर तुम्ही वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र लावलं तरीही चालेल. अविवाहित मुलींनी वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्रसुद्धा लावू शकता. आणि यानंतर मात्र तुम्हाला आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांना पती किंवा वडीलसुद्धा नाही येतं त्यांनी काय करावं, तर त्यांनी जर विवाहित असेल तर पतीचं, अविवाहित असेल तर आपल्या वडिलांचं मृत्यू प्रमाणपत्र लावता येईल किंवा घटस्फोटित महिलांनी आपलं घटस्फोटाचं सर्टिफिकेट किंवा कोर्टाची सत्यप्रतसुद्धा जोडता येईल, असं आदितीताई तटकरे यांनी सांगितलं.
मात्र विषय इथं संपत नाही. अशा काही महिला आहेत ज्यांचं नवऱ्यासोबत पटत नाही किंवा त्यांचा घटस्फोट झाला नाही, नवरासोबत राहत नाही किंवा नवरा नांदवत नसेल, मात्र त्यांनी कोणाचं ekyc करायचं हा प्रश्न अनुत्तरित जरी असला तरी मला विश्वास आहे की येणाऱ्या काळात अशा महिलांनासुद्धा सेल्फ ekyc म्हणजे स्वतःचीच ekyc करण्यासाठी जाणून देईल किंवा त्याच्यानंतर मात्र असंही ऑप्शन येऊ शकतं की आपल्या जवळचं कोणी असेल, जो तुमचा सांभाळ करत असेल, जो पालकत्व असेल किंवा जो कोणी तुमच्या जवळचा व्यक्ती असेल त्याच्या नावावरून सुद्धा तुम्हाला ekyc करता येईल. अशी एक ऑप्शन जे आहे सरकारला या माध्यमातून मी करणार आहे. यासोबतच मात्र सरकार असं करेलही असा मला विश्वास वाटतो, कारण काही समस्या अशा असतात, काही टेक्निकल बाबी अशा असतात ज्या आपल्याला कमेंट बॉक्समधून सरकारपर्यंत पोहोचाव्या लागतात, जेणेकरून सरकारला यावर मार्ग काढावा लागणार आहे. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, ekyc प्रक्रिया ही दरवर्षी येणार आहे. आपण असं समजू नका की ह्या महिन्यात केली आणि पुढच्या महिन्यात होणार नाही, असं अशक्य आहे. ekyc प्रक्रिया आपल्याला दर महिन्यात करावी लागेल. आणि काही महिलांचे असे कमेंटमध्ये प्रश्न आले की काही महिलांचं लव्ह मॅरेज असेल किंवा वेगळ्या जातीतील लग्न झालेले असेल आणि जुनं ekyc आईच्या नावावर असेल, नवीन ekyc नवीन आधार कार्ड आता नवऱ्याच्या नावावर टाकलं पण नवऱ्याचं नाव रॅशनमध्ये नाही आणि यासोबतच नवऱ्याच्या नावाची जी जात आहे ती निवडायची का जुनी जी जात आहे ती निवडायची, असे टेक्निकल बाबी ज्या आहेत समोर येताना आपल्याला दिसत आहेत. कमेंट सेक्शनमधून सरकारपर्यंत आपल्याला ह्या टेक्निकल बाबी समजून घ्यायच्या आहेत आणि पोहोचवायच्या सुद्धा आहेत. त्याच्यामुळे आपल्याला आणि आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणीला या योजनेचा व्यवस्थित लाभ भेटला पाहिजे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सरकारला आवाज देत आहोत या माध्यमातून की तुम्ही कमेंट करून प्रत्येक लाडक्या बहिणींनी सांगा की प्रत्येकाची नेमकी समस्या काय आहे आणि यावर मार्ग काढताना मात्र सरकारला आपल्याला इथे मेन्शन करता येईल, सरकारला आपल्याला दाखवून देता येईल की प्रत्येक लाडक्या बहिणीची काय काय समस्या आहे आणि त्या समस्येनुसार मात्र सरकारला समाधान काढावं लागेल. कारण इतकंसंच गोष्ट झाली म्हणजे होत नाही, बारीक बारीक टेक्निकल मायनर पॉईंट आहेत ते सुद्धा सरकारला समजून घ्यावे लागतील, त्याशिवाय ही प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाही. नाहीतर बिचाऱ्या बिचाऱ्या लाडक्या बहिणी या योजनेपासून फुकटच वंचित राहण्याची शक्यता जास्त दिसते. लाडक्या बहिणींनो, कमेंट करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.